थोरांचे शिक्षण विचार व कार्यानंद या सत्रामध्ये पाहूया लोकशिक्षक राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्याविषयीची माहिती. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा जन्म यावल, जिल्हा अमरावती येथे दिनांक एकोणतीस एप्रिल एकोणीसशे नऊ रोजी झाला. त्यांचे पूर्ण नाव श्री माणिक बंडोजी ठाकूर म्हणजेच ब्रह्मभट. आईचे नाव मंजुळा असे होते. शालेय जीवनात त्यांचे मन रमेना. इयत्ता तिसरीच्या परीक्षा उत्तीर्ण झाल्यावर ते आईसोबत मामाच्या गावी वरखेड येथे गेले. तेथे आडकोजी महाराजांची भेट झाली. बाल माणिकने त्यांना मनोमन आपले गुरु मानले. आडकोजी महाराजांनी सुद्धा त्यांना शिष्य म्हणून स्वीकारले. अल्पकाळातच त्यांची मर्जी या छोट्याशा शिष्यावर जडली. महाराजांनी त्यांचे नाव तुकड्या असे ठेवले आणि रामकृष्ण हरी हा मंत्र दिला. तुकडोजी नऊ वर्षाचे असताना एकोणीसशे एका एकवीस साली श्री आडकोजी महाराजांनी समाधी घेतली. ह्या घटनेमुळे तुकडोजींना अत्यंत दुःख झाले. ते ईश्वर चिंतनासाठी घरदार सोडून चंद्रपूर जिल्ह्यातील घनदाट जंगलात तपश्चर्या करण्यास गेले. जवळपास नऊ वर्षे त्यांनी जंगलात, रानावनात, दा डोंगरदऱ्यात भटकंती केली. रानावनात जे उपलब्ध होईल ती कंदमुळे, पाने, फळे, फुले ते खात असत. त्यानंतर ते पंढरपूरला गेले. तेथे पुंडलिकाची आई वडिलांची सेवा हा आदर्श त्यांना मनपूत भावला. त्यावेळी ते परत घरी आले. शिवणकामात क मदत करू लागले. मात्र वैराग्यभाव, ईश्वरदर्शन त्यांना स्वस्थ बसू देईनात. तेथे पुढे ते गुपचूप रामटेकच्या जंगलात निघून गेले. तेथे एका योग योगी पुरुषासोबत त्यांनी गुहेतच योगाभ्यास केला. नंतर चिमूरच्या अरण्यात गेले. नेर येथे भोजपत्रावरील ग्रंथांचे वाचन केले. साधुसंत, फकीर सो यांच्यासोबत मंत्र साधनेचाही अनुभव घेतला. लहान वयातच त्यांच्या योगशक्ती व भजनाच्या वाणी सर्वांना प्रभावित केले. त्यामुळे सार्वजनिक त्यांना सामाजिक दा दाभिकता, विचारांतील विसंगती, चुकीच्या धर्मसंकल्पना, अज्ञान, अनिरिश अनिष्ट रूढी, कल्पना इत्यादी सारे समूळ दूर करण्याचे कार्य त्यांनी सुरू केले. तीर्थ आणि संत दर्शनार्थ त्यांनी भारत भ्रमण केले. एकोणीसशे पंचवीस साली ते पुन्हा विदर्भात आले. लोकशिक्षणाचे कार्य, पशुहत्या, व्यसनमुक्ती, उच्चनीचता, स्पृश्य अस्पृश्यता, जाती निर्मूलता, यात्राशुद्धी, कुटुंब नियोजन, हुंडाबंदी इत्यादी कार्यानंदासाठी त्यांनी भाषणे, भजने व कीर्तने केली. यामधून लोकजागृती व अध्यात्म या दोन्ही बाबतीत त्यांनी सा साध्या केल्या. जनसेवा हीच ईश्वरसेवा हा संदेश त्यांनी जनतेला दिला. यासाठी एकोणीसशे पस्तीसमध्ये त्यांनी गुरुकुंज आश्रम मोझरीची स्थापना केली. आश्रमाच्या माध्यमातून अनेक लोककल्याणकारी उपक्रम त्यांनी सुरू केले. आजही अनेक उपक्रम सुरू आहेत. शालेय विद्यापीठासाठी आणि विद्यार्थ्यांसाठी परीक्षा ही संपूर्ण महाराष्ट्रात घेतल्या जातात. त्यासोबतच त्यांनी ऐक्य सप्ताह, चातुर्मास, यज्ञ, भजन, कीर्तन, प्रवचन ह्या इत्यादी पारंपरिक जुन्या शिक्षण माध्यमातून नव प परिवर्तनाचे विचार सर्वांपर्यंत पोहोचवले. मौजे सालबडी, तालुका मोर्शी येथील सातपुडा पर्वतरांगांच्या कुशीत आदिवासी खेड्यातील शिवशंकरच्या मंदिरात त्यांनी नाम नामजापाचा मंत्र सहा महिने चालवला. हे कार्य पाहून महात्मा गांधींनी एकोणीसशे छत्तीस साली त्यांची भेट घेण्याची इच्छा प्रदर्शित केली. तेव्हा ते सेवाग्राम येथे महात्मा गांधींना भेटण्यास गेले. महात्मा गांधी यांनी भजने ऐकून कमालीची प्रभावित झाले होते. जवळपास दीड महिना तुकडोजी महाराज सेवाग्रामला वास्तव्यास होते. त्या ठिकाणी त्यांना अनेक स्वातंत्र्य चळवळीतील नेत्यांचाही सहवास लाभला. त्यातून त्यांच्या मनातील राष्ट्रप्रेम जागृत झाले. एकोणीसशे बेचाळीसच्या चले जाव चळवती चळवळीच्या प्रचारात कार्याचे लोणे त्यांनी गावभर अनेक गावापर्यंत पोहोचवले. सेवाग्राम असतानाच त्यांनी लहर की बरखा हा ग्रंथ लिहिला. त्यांनी गायलेल्या ऊंचा मकाम तेरा तेरा कैसी माजल चढू मैं या भजनामुळे महात्मा गांधीजींचे सोमवारचे मौन मोडले गेले होते. या भोजना भजनाने भारावून गेलेले गांधीजी म्हणून गेले, फिर एक बार गाओ. लोकशिक्षक तुकडोजी महाराजांनी आपल्या वाणीतून ल लेखनातून गावोगावी राष्ट्रवाद, राष्ट्रीय एकात्मता, स्वातंत्र्य, समता व बंधुता इत्यादी संबंधीचे विमर्शी चिंतन प्रकट केले. भारत हा हा खेड्यांचा देश आहे, तेव्हा खेड्याची सुधारणा झाल्याशिवाय देशाची प्रगती होणार नाही हे मर्म त्यांनी ओळखले व अन ग्रामसुधारणेची मोहीम हाती घेतली. गावाचा विकास कसा साधावा हे लोकांना समजून देण्यासाठी ग्रामगीता ह्या ग्रंथाची त्यांनी स्थापना केली. मोझरी येथील आश्रमात स्वयंसेवक तयार करण्यासाठी प्रशिक्षण सुरू केले. ग्रामगीतेतील एक्केचाळीस अध्यायातील वाचन हरिविजय, भागवत, ज्ञानेश्वरी इत्यादी धर्मग्रंथांप्रमाणे सुरू केले. या ग्रामगीतेत आठ पंचक आहेत. एक. सद्मर्थन पंचक, दोन. लोकवशीकरण पंचक, तीन. ग्रामनिर्माण पंचक, चार. दृष्टिपरिवर्तन पंचक, पाच. संस्कार शोधन पंचक, सहा. प्रेमधर्म स्थापना पंचक, सात. देवत्व साधन पंचक, आठ. आदर्श जीवन पंचक. याद्वारे तुकडोजींनी धर्माच्या नावावर, जातीच्या नावावर होणारे वाद, अंधश्रद्धा दूर करण्याचा प्रयत्न केला. तुकडोजी महाराजांच्या या अविरत कार्याने भारावलेले स्वतंत्र मा भारताचे राज पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसादांनी एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये प्रत्यक्ष भेटीत राष्ट्रसंत ही उपाधी प्रदान केली. एकोणीसशे बासष्टमध्ये युद्धभूमीवरील सैनिकांमध्ये भाषण व भजने गाऊन नवचैतन्य, धैर्य व शौर्य निर्माण केले. भजन कीर्तनातून ग्रामसेवा, लोकसेवा, देशसेवा, मानवसेवा इत्यादीचे पाठ त्यांनी दिले. चिमूर आष्टीच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी त्यांना चार महिने कारावासही झाला होता. तत्कालीन ब्रिटिश सरकारने आते हैं नाथ हमारे या त्यांच्या भजनावर बंदी घातली होती. इसवी सन एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये गुरुदेव मासिकाचे सुरुवात करून दिली. गावोगाव श्री गुरुदेव मंडळ गा नावाने शाखा स्थापन केल्या. आजही त्या कार्यरत आहे. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर बलिदान बंदी, यात्रा शुद्धी, सर्वांगीण समाज शिक्षण, आखाडा संघटना, रझाकारांच्या प्रतिकार शक्तिसंवर्धन, संत संमेलन, भूदान, भारतसेवा, समाजकार्य, आदर्श ग्राम निर्माण, बुद्ध जयंती निमित्त एक कोटी तासांचा स समयदान संकल्प इत्यादी महत्त्वपूर्ण कार्यानंद तुकडोजी महाराजांनी केले आहेत. भारत साधू समाजाचे अध्यक्ष म्हणूनही त्यांना कार्यानंद केला आहे. तेवीस जुलै एकोणीसशे पंचावन्न साली जपानमध्ये संपन्न झालेल्या विश्वधर्म परिषदेतही त्यांनी सहभाग घेतला. त्यावेळी त्यांच्या खं खंजेरीवरील भजनांनी सर्वांना आपलेसे केले. त्यांनी जाणीवपूर्वक आधुनिक काळाची गरज ओळखून अध्यात्मापेक्षा लोकसेवा, ग्रामसेवा, राष्ट्रसेवा, विश्वसेवा, मानवसेवा इत्यादीचे वृत्त घेतले व्रत घेतले.
दिनांक अकरा ऑक्टोबर एकोणीसशे अडुसष्ट रोजी त्यांची प्राणज्योत माळवली. व त्यांना त्यांचा निवडक ग्रंथसंपदा ही भारताच्या नवनिर्माणाची पायाभरणीच होय. त्यात ग्रामगीता, अनुभवसागर, जीवनजागृती भजनावली, राष्ट्रीय भजनावली, ग्रामगीता, आदेश रचना इत्यादी सुमारे तीस मराठी व हिंदी ग्रंथांचे लेखन त्यांनी केले आहे. त्यांच्या पुढील ओव्या आपणास विमर्शी, चिंतक आणि अंतर्मुख बनवतात. मंदिरी बैस बसोनी नाक दाबावे, त्यापेक्षा मार्गाचे काटे उचलावे. दुःखितासी प्रेमे पाणी पाजावे, हे श्रेष्ठ तीर्था स्नानाहुनी. एक हात खोदावी जमीन हे पुन पूजा पूजनाहुनी पूजन परिणाम, शेकडो व्याख्यानाहुनी अधिक त्यांचा. असे त्यांचे विचार आपणास प्रभावित करणारे आहेत. केशवसुत यांची टीप, शुभवचन. ही आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळा ही जशी माऊली बाळा. धन्यवाद.